नमस्कार, खमंग खारेपाटमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण गरमागरम टोमॅटोचं सार सोप्या पद्धतीत झटपट कसं बनवायचं हे बघणार आहोत. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. टोमॅटोचे सार बनवण्यासाठी 6 टोमॅटो स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. टोमॅटो कडक नसावेत, सॉफ्ट टोमॅटो घ्यायचे आहेत. टोपामध्ये पाणी गरम करत ठेवले आहे. पाणी गरम झाले की त्याच्यामध्ये टोमॅटो सोडून घ्यायचे आहेत. टोमॅटो आपल्याला शिजून घ्यायचे आहेत, जेणेकरून टोमॅटोचे साल निघाले पाहिजे. 4 ते 5 मिनिटे आपल्याला हे शिजवून घ्यायचे आहेत. टोमॅटो जर सॉफ्ट असेल तर ते शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. 5 मिनिटे झालेली आहेत. तुम्ही बघू शकता टोमॅटो हे शिजलेले आहेत. आता गॅस बंद करून ही डिशमध्ये काढून घेऊयात. अशा पद्धतीने पूर्ण पाणी निथळून काढून घ्यायचे आहे. हे टोमॅटो थंड होऊन द्यायचे आहेत. गरम असताना त्याची साल काढायची नाही. टोमॅटो शिजवलेलं पाणी हे आपल्याला टोमॅटो सारासाठी वापरायचे आहे. टोमॅटोचं सार खूप चविष्ट असं तयार होतं. टोमॅटो थंड झालेले आहेत, याची सालं काढून घेऊयात. सर्व टोमॅटोचे साल काढून घेतलेले आहेत. टोमॅटो मधोमध कापून घेऊयात. टोमॅटोच्या जेवढ्या बिया निघतील तेवढ्या काढून घ्यायच्या आहेत. बिया काढून मिक्सरच्या भांड्यात टोमॅटो टाकलेले आहेत. मी इथे गाळणी घेतलेली आहे. आपण या बिया काढल्या आहेत त्या गाळून घेऊया. जो काही बियांमध्ये टोमॅटोचा गर आहे तो घेता येईल व टोमॅटोचे सार हे चविष्ट लागेल. टोमॅटो पाणी न टाकता बारीक करून घेऊयात. टोमॅटो हे मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेला आहे. सार बनवण्यासाठी टोपात एक पळी तेल टाकते. तेल गरम झाले आहे, त्यामध्ये 1 चमचा जिरे टाकूया. जिरे मस्त फुललेले आहे, त्यामध्ये लगेचच राई टाकून घेऊया. राई तडतडलेली आहे, त्यामध्ये 7 ते 8 कढीपत्त्याची पाने टाकूया. 5 लसणाच्या पाकळ्या कुटून घेतल्या आहेत, त्या मी टाकते. आता ह्या परतून घेऊयात. थोडंसं आलं, लसणाच्या पाकळ्या, 2 हिरव्या मिरच्या कुटून घेतलेल्या आहेत, त्या टाकून घेऊयात. थोडंसं परतून घेऊयात. लसूण हे लालसर करून घ्यायचं आहे, म्हणजे टोमॅटोचं सार हे खूप चविष्ट तयार होतं. यामध्ये चिमूटभर हिंग टाकून घेऊयात. चवीपुरतं मीठ, गरम मसाला, हळद, लाल मिरची पावडर, धना पावडर, जिरा पावडर आपण हे सर्व ह्याच्यामध्ये टाकून घेऊयात.
हे सर्व आपण परतून घेणार आहोत. टोमॅटो मिक्सरला बारीक केले होते ते टाकून घेऊयात. लालसर टोमॅटो असल्यामुळे त्याचा कलर मस्त वाटत आहे. आता आपण ह्याच्यामध्ये पाणी टाकूया. तुम्हाला रस्सा किती घट्ट बनवायचा आहे त्याप्रमाणे पाणी टाकून घ्या. टोमॅटो ज्या पाण्यामध्ये उकळवले तेच पाणी घ्या. टोमॅटोच्या रश्श्याला खूप मस्त चव येते. ह्याच्यामध्ये मी थोडंसं गूळ टाकून घेते. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूयात. आता आपण ह्याला चांगलं उकळून घेऊयात. साराला मस्तपैकी उकळी आलेली आहे. 4 मिनिटे झाली, सार उकळला आहे. ह्याच्यापेक्षा घट्टही तुम्ही सार करू शकता. तुम्ही हा सार मस्त या थंडीच्या दिवसात पिऊ शकता. गरम भातासोबतही हा सार खूप मस्त लागतो. तुम्ही या पद्धतीने नक्की करून बघा, तुम्हाला खूप आवडेल व झटपटही तयार होईल. तुम्हाला टोमॅटो सारची रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.